नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. नडगाव ग्रामपंचायत हद्दीतील बाबा नगर, आजाद नगर, शाही नगर मधील अनधिकृत बांधकामे महसूल विभागाने केली भुईसपाट. नडगाव-दानबाव ग्रामपंचायतीच्या हद्दीतील सर्वे नंबर 11 मधील नवीन शेताच्या जागेत असंख्य अनधिकृत बांधकामे केली होती. याबाबत निसर्ग संवर्धन प्रतिष्ठानाकडून जिल्हा अधिकारी यांच्याकडे तक्रार अर्ज केले होते. अखेर आज जिल्हा अधिकारी यांच्या आदेशानुसार उपविभागीय अधिकारी विश्वास गुजर, तहसीलदार सचिन शेजार यांच्या मार्गदर्शनाखाली अनधिकृत बांधकाम पथक प्रमुख नायब तहसीलदार सत्यजित चव्हाण, खडवली मंडळ अधिकारी दशेन भावे या पोलीस यंत्रणाच्या सहाय्याने असंख्य चालीचे बांधकाम व पत्र्याचे शेड भुईसपाट केले आहे. बांधकाम तोडण्यासाठी 5 जेसीबी तसेच टिटवाळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांच्या उपस्थितीत चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच ग्राम महसूल अधिकारी, अग्निशमन दल यांनी सहकार्य केले. यापुढेही अशीच अनधिकृत बांधकामावर कारवाई केली जाईल. घर खरेदी करताना ग्राहकांनो आता सावधान, योग्य ती कागदपत्रे तपासून घ्या असे आवाहन महसूल विभागाकडून करण्यात आले आहे. तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.